जात्यावर दळण दळणाऱ्या या ग्रामीण भोळ्या भाबड्या स्त्रिया ह्या शकून अपशकून मानणाऱ्या असायच्या. जणू काही आजच्या ओवीमधून पैल तो गे काऊ कोकताहे, शकून गे माये सांगताहे या दोन काव्यपंक्तींचा प्रत्यय आपल्याला येतो. कारण सकाळपासून घराच्या छपरावर कावळा कोकत आहे आणि आज कावळा घरावरती कोकत आहे म्हणजे कोणीतरी नक्की येणार या जाणीवेने ती प्रफुल्लित झालेली आहे. पाहूया तिच्या घरी कोण पाहुणा येतो तो. कावळा कोकतो काय कावळ्याचा गुण, बंधू पाहुणा दारी उतरला अवचित. कावळा कोकतो दाराच्या भुजवरी, अवचित आली स्वारी बंधू माझा घोड्यावरी. अशा प्रकारे अगदी अनाहूतपणे घोड्यावर स्वार होऊन तिचा राजकुमारासारखा देखणा भाऊ पाहुणा आलेला पाहून तिला मनोमन कौतुक वाटते आणि त्याच्या पाहुणचारासाठी तिची गडबड सुरू होते. अशा प्रकारची भावना आजच्या जात्यावरच्या ओवीमधून व्यक्त होताना दिसते. अशा या अनाहूत आलेल्या पाहुण्याचा पाहुणचार काय करू आणि काय नको असे या बहिणीला होते. पाहूया ती कसा पाहुणचार करते. भावाच्या घरी बहीण बारामास, नाही सपतला बंधू माझा एक दिस. बंधू पाहुणा शेजी पुसती येड्यावानी, माझा बंधू दिस सावळा माझ्यावानी. पाहुणा माझा बंधू शेजी बघती खिडकी वाट, आता माझा बंधू चंद्र उगवला कुठ. पाहुणा माझा बंधू काय करू जेवायाला, गुळाच्या गुळपोळ्या तूप येळी ते शेवया. अशा प्रकारे तिचा भावाचा पाहुणचार सुरू झालेला आहे. तिच्या शेजारनी पाजारणींना तिच्या भावाचं वाटणारं अप्रूप आणि आम्ही दोघं बहीण भावंड रूपाने गुणाने कसे सारखे आहोत हे सांगताना ती थकत नाही. अशा प्रकारे भावाच्या पाहुणचाराची ही ओवी आज अगदी भारावून गेलेली आपल्याला दिसते आहे.